गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. गुरुदेव दत्त. जे आपण स्वरूपाकडे पाहतो ते स्वरूप जागृत निरूपणाकडे. शरीर माध्यम जीवन, शरीर माध्यम जीवन प्रकाश व्हावे ते दर्शन, सो जागृती तन मन धन खरे समज. या ठिकाणी जो देह आपल्याला मिळाला त्या देहाची खरी आपल्याला जागृती आहे का? मी मनुष्य आहे, मी एक मन बुद्धी अशी माझ्याकडे जी दिलेली एक गुणवत्ता आहे विचारांची, ती सगळ्या प्राण्यांमध्ये नाही मिळत, पण सगळ्यांना समज आहे. त्याच्या प्राण्याच्यामध्ये जे जीवनशैली आहे ती प्रत्येकाची त्याच्या त्याच्या पद्धतीने जीवनशैली ते जगत असतात. ते कधीच त्यांच्यामध्ये त्यांचे जीवनशैलीमध्ये कधी बिघाड करत नाही. पण असा एकच प्राणी आहे तो म्हणजे मनुष्य. तो ज्याला मनुष्य जन्म मिळाला त्याला जे कर्म, ज्ञान, भक्ती ही सांगितलेली आहे, त्या व्यतिरिक्त तो कसा जगतो हा सोने विचार केला पाहिजे. आपणच आपल्यातला विचार केला पाहिजे. खऱ्या अर्थाने आपण त्याचे करतो का, जगतो का, हे पाहिलं पाहिजे, पाहता आलं पाहिजे आपल्याला. मला जे मिळालेलं जीवन आहे ते दुर्लभ आहे असं सांगतात, पण या जीवनाचं सार्थक काय? तर आपण जे सगळं मोह माया याच्यात अडकून पडून खरं जीवनातलं रहस्य समजत नाही. शरीर माध्यमे जीवन जीवन प्रकाश व्हावे ते दर्शन. हे प्रकाशमय तू त्या स्वरूपाचा आहे हे कधी तुला जागृत होईल? अहम ब्रह्मास्मी हे कधी कळेल? हे ओळखता आलं पाहिजे. समोर आपण कसं आहे, लोभ माया याच्यात फसून गेलेलो आहोत, पण ते आपल्याबरोबर येणार आहे का? हा खऱ्या अर्थानं चिंतन आपण केलं पाहिजे. आपल्याबरोबर काही येत नाही, मग आपण त्याच्याच मागे का असतो? आणि जरी असे कितीतरी गाडी बंगला आपण उभे केले तर तेही आपल्याबरोबर येत नाही. मग हे काय आपलं सत्कर्म. सत्कर्म हे उत्तम कर्म आहे, ते आपल्याला कसं करता आलं पाहिजे? शरीर माध्यम जीवन प्रकाश वाहे ते दर्शन, सो जागृती तन मन धन. हे सोची जागृती आपल्या तन मन धनात झाली पाहिजे. कमी त्या स्वरूपाचा आहे आपला, त्या स्वरूपाचा असल्यामुळे आपल्यातला व्यवहार जो आहे तो व्यवहार इतका सुंदर असावा की त्या व्यवहाराला शृंगारला पाहिजे. मी घेणार नाही कोणाचं, माझं नाही मी नाही घेणार, भले माझ्याकडे काय नसेल तरी चालेल, पण मी त्या स्वरूपाने जसा ठेवला आहे तसा मी राहण्याचा प्रयत्न करेन. हा विचार खऱ्या अर्थाने आपल्याला रुजला पाहिजे. हे रुजत नाही, मोह मायात फसून जातो आणि सगळं आपण त्याच्या मागे <clears throat> जीवनातला जे रहस्य आहे जे ठेवायला पाहिजे तसं राहत नाही. सहसा आपण प्रकृतीने विकृत बनत चाललो, म्हणजे आपल्याला जे विकृतीकडे चाललो, जी संस्कृती आहे त्या विचाराने आपण राहतच नाही. माझा धर्म काय? मानव धर्म आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या विचाराने मी जगतो का? आज माझ्या शेजाऱ्याला ग गरज असेल, माझ्याकडे धनाढ्य पैसा आहे, श्रीमंती आहे, पण मी त्याला एक रुपया मदत करत नसेल तर काय उपयोग तो धन? काहीच कामाचा नाही धन. म्हणून सो जागृती तन मन धन खरी समज, आपल्याला खरी समज आली पाहिजे. ह्या जीवनातलं रहस्य काय आहे, जीवन काय आहे, जीवनातलं मूल्य काय आहे, ते आपल्याला समज येणं हा उत्तम धर्म आपला आहे. मग मला जागृती काय असली पाहिजे? जागृत निरूपण, मी जागृत का असलं पाहिजे? मी सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ मनुष्य प्राणी आहे आणि माझ्या स्वरूपाचाच देव आहे, मग मी सुद्धा त्या स्वरूपाचा आहे. ही समज येणं उत्तमातलं उत्तम समज. गुरुदेव दत्त.